नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताच्या ठळक बातम्या, धडाकेबाज निर्णय, काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत. या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर पहिली मोठी बातमी बघा, पुढील वेतन आयोगाची घोषणा 2024च्या सार्वत्रिक निवडणुकीपूर्वी म्हणजेच अर्थसंकल्पात केली जाऊ शकते. नव्या वेतन आयोगात काय असणार आणि काय असणार नाही याची संपूर्ण जबाबदारी नव्या वेतन आयोगाच्या अध्यक्षावर असेल. त्याच्या देखरेखीखाली समिती स्थापन करण्यात येणार आहे. आठवा वेतन आयोग लागू झाल्यास कर्मचाऱ्याच्या पगारात मोठी वाढ होईल. सरकार 10 वर्षातून एकदा वेतन आयोग स्थापन करते. त्यानंतर बघा, राम मंदिरातील प्राण प्रतिष्ठेच्या दिवशी 22 जानेवारी रोजी महाराष्ट्रातील शाळांना सुट्टी जाहीर करावी अशी मागणी भारतीय जनता पक्षाचे उत्तर भारतीय मोर्चाने केली आहे. मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष नवीन सिंग यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहून ही मागणी केली आहे. त्याबाबत पुण्यात सिंग यांनी पत्रकाद्वारे माहिती दिली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनाही या पत्राची प्रत पाठवण्यात आली आहे. त्यानंतरची बातमी बघा, राज्यातील अनेक सैनिकी शाळांमध्ये राज्य माध्यमिक शिक्षण बोर्डाचा अभ्यासक्रम असतो, पण NDAच्या परीक्षेमध्ये CBSEचा अभ्यासक्रम असतो. त्यामुळे आपले विद्यार्थी NDAच्या परीक्षेमध्ये पास होत नाही. त्यामुळे लवकरच मी नवीन धोरण जाहीर करणार आहे, ज्यामुळे CBSEच्या शाळांना देखील महाराष्ट्र सरकारचे अनुदान मिळणार असल्याची माहिती शालेय मंत्री दीपक केसरकर यांनी दिली. त्यानंतर बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक मोठी घोषणा केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिलांना लखपती करण्याची घोषणा केली आहे. येणाऱ्या काळात 2 कोटी महिलांना लखपती दिदी करणार असल्याची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली आहे. महाराष्ट्र सरकारने महिला सशक्तीकरण सुरू आहे, त्यामुळे या योजनेतील महिलांना फायदा होईल. मुख्यमंत्री महिला सक्षमीकरणामुळे महिलांना फायदा होणार आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. त्यानंतर बघा, राज्यात मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रम सुरू झाला आहे. त्या अंतर्गत आता शनिवार पासून आठवड्याचा प्रत्येक शनिवारी दप्तराविना शाळा भरून विद्यार्थ्यांना नाविन्यपूर्ण उपक्रमाच्या माध्यमातून मार्गदर्शन केले जाणार आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान काळात दर शनिवारी दप्तराविना शाळा भरवण्यात यावी. महावाचन महोत्सवाच्या निमित्ताने विविध उपक्रम आयोजित करावे. शिक्षकांनी आवडलेल्या पुस्तकाचा परिचय करून घ्यावा, असे उपक्रम सुचवण्यात आले आहेत. त्यानंतर बघा, मोदी सरकारच्या शेवटच्या अंतरिम अर्थसंकल्पात पंतप्रधान किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला दिल्या जाणाऱ्या रकमेत वाढ करून 12,000पर्यंत मदत निधी दिली जाणार असल्याची शक्यता आहे.
तसा निर्णय घेतल्यास याचा लाभ 11 कोटी शेतकऱ्यांना होणार आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या वतीने 1 फेब्रुवारी रोजी अंतरिम अर्थसंकल्प संसदेत सादर केला जाणार आहे. सध्या पंतप्रधान किसान योजनेतून शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये दिले जातात. या निधीत दुपटीने म्हणजे आणखी 6,000 रुपये वाढ केली जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्या खात्यात यानंतर थेट 12,000 रुपये रक्कम जमा होईल, असे सूत्रांचे म्हणणे आहे.